उद्धव ठाकरेंनी मुंबई महापालिकेत सत्ता असताना कमिशन घेतलं, भ्रष्टाचार केला, तसेच उद्धवजींनी मातोश्री टू भ्रष्टाचाराची गंगोत्री केली, अशा कडवट शब्दात मंत्री आशिष शेलार यांनी ठाकरेंवर आरोप केलेत. पाहूयात.
हो, मुंबईकरांना ठाकरे कुटुंब म्हणजे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यापासून मुक्ती हवी आहे. मुंबईकरांना त्याची गरज आहे, मुंबईकरांची ती चाहत आहे. कारण पंचवीस वर्ष मित्रांनो आपले जवळचे कट कमिशनचे कंत्राटदार पाच टक्के, दहा टक्के, दहा टक्के, पाच टक्के, रस्ता आला दहा टक्के, दुसरं काय आलं पाच टक्के, पंचवीस वर्ष कट कमिशन. आणि म्हणून भ्रष्टाचाराची गंगोत्रीच मुंबई महानगरपालिकेतल्या गेल्या काळातली भ्रष्टाचाराची गंगोत्री दुर्दैवाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींनी ती मातोश्री पावनभूमी बनवली होती, पण त्यांच्या सुपुत्र उद्धव ठाकरे यांनी मातोश्री टू ही भ्रष्टाचाराची गंगोत्री म्हणजे मातोश्री टू ही केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.